हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज गेले 2-4 दिवस झाले तशी एवढी धावपळ चालू आहे माझी की बस, म्हणजे लग्न वगैरे पण होते. दोन वेळेस लग्नासाठी पण जाणं झालं, आप्पांसाठी दवाखान्यात पण जाणं झालं भरपूर वेळेस. एवढ्या धावपळीमुळं आणि घरची कामं सगळे आवरून जाणं, ह्या धावपळीमध्ये ना मग इतके हाल होत आहेत का बस सध्या आता. आणि दवाखान्यात तर 2 दिवस सलग जावं लागलं आणि दवाखान्यात तर चालूच आहे, तुम्हाला तर माहिती आहे आप्पांची तब्येत बरोबर नाही म्हणून. आणि त्या धावपळीमुळं मलाच दुखणं आलं आहे पा, एवढं दुखणं आल्यासारखं झालं आहे मला आजकाल. आणि सकाळी आता 1:30 वाजले पा, सकाळी सगळे कामं वगैरे आवरून म्हटलं व्हिडिओ बनवतो आपल्या मैत्रिणींसाठी, म्हणून खास तुमच्या व्हिडिओची वाट पाहताल म्हणून मी व्हिडिओ बनवते माझ्या मैत्रिणींसाठी. तर आज थंडी पण भरपूर वाढत चालली पा, सकाळी तर भरपूर थंडी असती आणि सिटीमध्ये तर एवढी काय जाणवत नाही थंडी, पण जी खेडेगावात जी थंडी असते ना, हिरवंगार वातावरण असतं सगळ्या बाजूनी आणि पाणी दिलेलं असतं झाडांना शेतामध्ये, तर भरपूर थंडी वाजते पा. सकाळी तर लवकर उठावंसंच वाटत नाही थंडीमुळं. सकाळी सकाळी तर भरपूर कामं असते, तर डब्बा तर करावा लागतो, एक 8 वाजेपर्यंत डब्बा करावा लागतो, परत गायची धार पण काढायची असते, भरपूर असे कामं असते. तर त्या धावपळी माझी तब्येत एकदम बिघडून गेली पहा. आता उद्याचा व्हिडिओ येईल काय नाही ते तर सांगता नाही येणार मला आता, कारण तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ बनवण्याचं थोडंसं टाळतेच मी आता. जसं शक्य होईल तसं तर व्हिडिओ अपलोड करतच राहीन मी. आता मुलं तर गेलेत पहा शाळेत, 1:30 वाजलाय आणि आता जेवण केलं मी पहा, आणि जेवण करून म्हटलं व्हिडिओ घेऊन करून एक. आप्पांनी सकाळी आता फक्त चहा चपाती खाल्ली पहा, त्याच्यावर अजून जेवायला तर नको म्हणते. तर सकाळी सकाळीच खाल्ली ते पहा, 7 साडेसातच्या दरम्यान खाल्ली असेल. सकाळी लवकरच स्वयंपाक केला होता ना, तर मग चहा प्यायचा होता म्हटलं, मग चपाती झालेलीच आहे तर घ्या खाऊन म्हटलं, त्याच्यावरच आहेत अजून. दिदीनी विचारलं मगाशी, मी पण विचारलं, पण अजून त्याने भूक लागल्यावर मी मागन म्हणे. आता दुखणं चालू असल्यामुळं तोंडाला एक तर चव पण नसते, त्याच्यामुळं दुखणं अजूनच नाही जेवलं तर अजून वाढत जातं आहे. आता एवढ्या सगळ्या काय म्हणतात ना, काळजी घेता घेता मलाच दुखणं येऊन गेलं आता. तरी पण दीदी मला मदतीला आहे, ताईंची पण मदत होती मला भरपूर पहा, आणि दीदी तर भरपूर मदत करते. व्हिडिओ न येण्याचं कारण हेच आहे पहा, घरातली सगळी धावपळ आणि तब्येत बरी नसल्यामुळं व्हिडिओ न येण्याचं कारण आहे पहा. 2 दिवस बहुतेक मी व्हिडिओ टाकणार पण नाही. रील्स तशा तर येता जाता होतच त्या 1-2 मिनटाच्या पण व्हिडिओ नाही होणार पहा.
सध्या चालू आहे ते थंडीचे दिवस आणि धावपळ आणि तब्येत खूपच हल्ल होते माझी पण आता. आवरून पळायचं जायचं करायचं म्हटलं का अवघड आहे. रात्री 9 वाजले होते पा दवाखान्यातून यायला, वेळेत घाटवरून 9 वाजले होते घरी यायला. तरी स्वयंपाक केलेला होता पाहताईंनी, त्या म्हटलं मी स्वयंपाक करून ठेवते तोपर्यंत. पण 9 वाजले म्हणजे थंडीचे एक तर दिवस आहे, आपण पण त्रास झाला पा थंडीचा न येताना भरपूर थंडी वाजली, पण विलाज नव्हता त्याला, यावं तर लागतच होतं. आता तिथं मस्त आप्पा म्हटले मी राहतो इथं सकाळी मी दवाखान्यातून, पण जेवणाची पण सोय नव्हती. म्हटलं नको, म्हणलं चला हळूहळू जाऊ म्हटलं. फास्ट गाडी घेतली तर मग थंडी वाजती एकदम सावकाश आले पा. 1-1.5 तास लागला मला यायला तिथून विळद घाटवरून, जो 1 तासाचा अर्धा तास लेट झाला अजून. पण म्हटलं काय हरकत नाही, पण घरी गेलेलंच चांगलं राहील. 9 वाजता तर आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि सकाळी परत सकाळची कामं सुरू झाले पहा. चला तर असे सध्या हाल चालू येतं, त्यामुळं व्हिडिओ येण्याचं कारण आहे ते नाही येण्याचं. चला तर मैत्रीण बाय, सगळ्यांनी काळजी घ्या, थंडीचे दिवस येतं आणि खूप छान असं वातावरण पण होतं आहे पहा. जरी थंडी जरी असली ना तर शेतातलं वातावरण भरपूर असं छान आहे पहा. चला तर मैत्रीण बाय.